आमची चर्चा होत असताना बाकीचे लोक म्हणायचे, हे तुम्ही रोज वेगवेगळ्या विषयावर बोलतात, कॉलेजचा अभ्यासाचं सोडून हे नवीन Paryavaran आणि पाणी याच्यावर काय बोलतात? आम्ही म्हणलं, हे शिकवायचं तर रोजच चाललेलं आहे, पण याच्या पलीकडचे विषयही आपल्याला माहीत पाहिजे. म्हणून आम्ही त्याच्यावर अगदी कॉलेज किंवा विषय प्राध्यापक असताना आम्ही चर्चा करायचो. आज योग आला, ते म्हणजे चला कार्यक्रम. मला काही माहीत नव्हतं, काय Paryavaran दिन असतो एवढं माहीत आहे. मी जागतिक पर्यावरणावर अनेक वेळा बोललेलो आहे. वेळेचं या ठिकाणी आपल्याला भान असल्यामुळे अगदी 5 मिनिटात फक्त माझा विषय मांडणार आहे. मित्र हो, जागतिक Paryavaran दिन याचा अर्थ असा आहे की जागतिक पातळीवर हा दिन साजरा केला जातो. सरळ सरळ हे आपल्या सर्वांना. तर यासाठी युनोमध्ये सर्व सदस्य राष्ट्रांनी जागतिक पातळीवरच्या जवळजवळ 200 राष्ट्र या ठिकाणी सहभागी आहेत त्याच्यात, आणि यांनी एकत्र येऊन हा प्रश्न फार मोठा आहे आणि जागतिक लेवलवर हा काही माजलगावचा किंवा एखाद्या जिल्ह्याचा, तालुक्याचा, देशाचा नसून हा जगाचा आहे. आणि म्हणून जगावर त्याचे पडसाद उमटतात. म्हणून आपण जागतिक लेवलवर Paryavaran संदर्भामध्ये जागरण झालं पाहिजे, चर्चा झाली पाहिजे आणि जनजागृती व्हावी या अनुषंगाने देशाने काम केलं पाहिजे. म्हणून एक परिषद या ठिकाणी एक पार्टी, कॉन्फरन्स पार्टी तयार झाली आणि त्याच्या बैठका सुरू झाल्या. आणि त्या बैठका त्याला COP शॉर्टमध्ये म्हणतो आपण, कॉन्फरन्स ऑफ पार्टीज. तर ह्या पार्टी जवळपास आता 29 झाल्या गेल्या नोव्हेंबरला आणि पुढच्या नोव्हेंबरला, 11 नोव्हेंबरला, 11 नोव्हेंबर 25ला ही 30वी बैठक होत आहे. मी स्पर्धा परीक्षेमध्ये यावर अनेक वेळा बोललेलो आहे. अटल कॉलेजमध्ये मला शाश्वत विकासच हा विषय दिलेला होता आणि मग त्याच्यामध्ये बोलत असताना हा विषय यायचा. तर Paryavaran म्हणजे काय आता सांगितलं तुम्ही, प्रत्येकाने बोलत असताना किंवा दगड माती हे सगळं सोप्या भाषेत जर समोर सभोवताली दिसते आपल्याला, झाडं असतील, पाणी असेल, नद्या, नाले, डोंगर, दऱ्या, ते काही असतील, कचरा वगैरे, अगदी साध्या भाषेत सगळ्यांना मिळून आपण Paryavaran म्हणतो. परंतु पर्यावरणाचा संबंध हे आपण या पृथ्वीशी आहे का? पृथ्वीचा संबंध पर्यावरणाशी असेल, पर्यावरणाचा संबंध मानवाशी आहे का? आणि यांचा संबंध जर असेल तर तो कसा आहे, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि तो संबंध जर असेल तर मग तो संबंध चांगला राहिला पाहिजे. आता ज्याप्रमाणे आपण पृथ्वी असेल तर पृथ्वी हा फार मोठा विषय. तर पृथ्वीविषयी बोलत असताना पृथ्वीला सुद्धा आयुष्य आहे. जसं माणसाला आयुष्य आहे तसंच पृथ्वीला सुद्धा आयुष्य आहे. आणि पृथ्वीचं भवितव्य जर टिकवायचं असेल तर Paryavaran जगलं पाहिजे आणि Paryavaran माणसं जगली पाहिजे चांगल्या पद्धतीने. परंतु परिस्थिती अशी आहे की अगोदर मनुष्य यांना धोक्यात आणतोय. मनुष्य स्वतः धोक्यात येणारच आहे, त्याचा काही वाद नाही, परंतु तो अगोदर कोणाला धोक्यात आणतोय? पृथ्वी नंतर नष्ट होणार आहे, पण त्याच्या अगोदर पर्यावरणाला तो नष्ट करतोय. पर्यावरणाला नष्ट करत असताना तो स्वतःला नष्ट करतोय आणि जेव्हा आपण स्वतः नष्ट होऊ तेव्हा कुठं पृथ्वी नष्ट होणार आहे. म्हणून आपण पृथ्वी, पर्यावरण आणि मानव हा संबंध जेव्हा लक्षात घेतो तेव्हा मानवाची भूमिका अशी असते की त्याने या पर्यावरणाला सांभाळलं पाहिजे. त्याने जर पर्यावरणाला सांभाळलं तर तो स्वतःला सांभाळला जातो आणि त्यांनी स्वतःला सांभाळलं, Paryavaran सांभाळलं म्हणजे पृथ्वीला सांभाळलं, पृथ्वीचं आरोग्य सांभाळलं असा त्याचा अर्थ होईल. आपण पृथ्वीचं आयुष्य शास्त्रज्ञांनी अभ्यासातून काढले जवळपास 4.5 अब्ज वर्ष असं दाखवले, त्याच्यात आपल्याला जायचं नाही. परंतु पर्यावरण प्रदूषणाच्या संदर्भामध्ये बोलत असताना अनेक प्रकारचं प्रदूषण होतं. त्यातला आजचा जो आपण विषय घेतला प्लॅस्टिक प्रदूषण. प्लॅस्टिक प्रदूषणाच्या बाबतीमध्ये प्लॅस्टिक दोन प्रकारचं आहे, जे काही पुन्हा वापरात येणार, काही पुन्हा वापरात येणारच नाही, रिसायकलिंग. तर हे सगळ्या भयानक गोष्टी आहेत. मित्रांनी आता सांगितलं की प्लॅस्टिकचा वापर आपण कुठे कुठे करतो, तर जीवनाच्या प्रत्येक घटकामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण प्लॅस्टिक प्रश्न प्लॅस्टिकचा संबंध आहे. बोर्डच्या आजूबाजूला, दरवाजाला याला आपण पाहिलं तर प्लॅस्टिक कुठे दिसते? हा मोबाईल आहे, मोबाईलमध्ये प्लॅस्टिक कव्हर आहे, याच्यामध्ये आपले काही घटक पात्र हे असतं पार्ट, त्याचा प्लॅस्टिकचा संबंध आहे. दररोज आता चहा घेतला तर प्लॅस्टिकच्या कपातूनच घेतला. आणि हे याचं प्रदूषण आपल्याला आपल्या शरीरावर कसं होतं आणि प्रत्येकाच्या शरीरामध्ये प्लॅस्टिकचे कण कसे जातात गेलेले आहेत, त्या अभ्यासात मी आता जर सरांनी सांगितलं त्या खोलात मी जाणार नाही. फक्त मी एवढं म्हणेन या ठिकाणी की तुम्ही स्वतःला जर वाचवायचं असेल, मला जर वाचवायचं असेल तर मला पर्यावरणाला सांभाळावं लागेल. एवढं फार साधी गोष्ट आपण लक्षात घेण्याची गरज आहे. आता या संदर्भामध्ये 29वी बैठक झाली कॉपची जागतिक पातळीवर, तर ती झाली आशिया खंडातल्या अझरबैजान देशामध्ये बाकू या शहरामध्ये. आता त्या ठिकाणी काय ठरवलं त्यांनी? आता मी काय म्हणतो, हा लढा तिन्ही पातळीवर, जागतिक पातळीवर त्या राष्ट्राचा चालूच आहे, दुसरा आहे देश पातळी आणि नंतर ग्लोबल पातळीवर तुम्ही आणि माणसाने. तर ह्या तिन्ही पातळीवर जर हा लढा प्रकर्षाने आपण लढलो तर कुठेतरी याला न्याय मिळू शकतो आणि पर्यावरणाचं जे आरोग्य आहे बिघडलेलं ते आपण दुरुस्त करू शकतो. परंतु 29व्या बैठकीमध्ये असं ठरलं गेलं किंवा आतापर्यंत आपण चर्चा करत आहोत, पण तिथं मागासलेली जी राष्ट्र आहेत तिथं बी दोन गट पडतात, विकसित अविकसित. आता पूर्वी तीन गट असा देशाची विभागणी केली जायची आणि फक्त दोनच गटामध्ये अर्थशास्त्रीय भाषेत विकसित, अविकसित. पूर्वी कसं विकसित, विकसनशील आणि अविकसित, आता तसं नाही, विकसित आणि अविकसित. आपण अविकसित मध्ये जाऊ. मग तिथं ते क्लासिफाईड पडले आणि मग अविकसित राष्ट्र असं म्हटले बुवा, सदस्य राष्ट्र, की तुमच्याकडे पैसा आहे, तुम्ही Paryavaran दुरुस्तीसाठी झाडं लावा, जंगल हे करा, आम्हाला सांगता, वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करा म्हणता, कारखाने उभा करा, त्या अनुषंगाने इको फ्रेंडली. तर मग यासाठी पैसा लागतो. पैसा आमच्याकडे नाही तेवढा, मग कुणी द्यायचा हा पैसा? मग तिथं असं ठरलं गेलं, तेव्हा विकसित राष्ट्र म्हणजे आम्ही तुम्हाला निधी उपलब्ध करू. या जागतिक पातळीवरून प्रत्येकाने मग त्यात तो निधी उपलब्ध करून देण्याचं ठरलं. म्हणजे बघा, आपण आज 21व्या शतकामध्ये या गेल्या 2024 मध्ये अशा प्रकारचा ठराव घेतो आणि 2024 हे जागतिक तापमान वाढीचं सर्वोच्च तापमान वाढीचं शहर वर्ष म्हणून गणले गेले, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणजे तापमान वाढीचे परिणाम जगावर व्हायला लागले आणि तापमान वाढ रोखण्याकरता, हवामान बदल जो होतो तो सांभाळण्याकरता, Paryavaran संतुलन करण्याकरिता मग कुठेतरी निधी पाहिजे आणि प्रत्येक राष्ट्राने तो प्रयोग मोठ्या प्रमाणात केला कुठेतरी, तेव्हा पर्यावरणाचं प्रदूषण आपल्याला काही प्रमाणात कमी करता येईल. केवळ बैठका चार दोन घेऊन आणि लोकल पातळीवर हा प्रश्न सुटणार नाही, अगदी वरच्या लेवलचा प्रश्न आहे, परंतु तो वरच्या लेवलचा प्रश्न सुद्धा स्थानिक पातळीवर सुद्धा आपण गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. या संदर्भामध्ये फक्त भारताची भूमिका मी 5 मिनिटात सांगणार आहे आणि थांबणार आहे. माझ्याकडे, मी त्याच्यावर काम करतोय सध्या आणि स्पर्धा परीक्षेला माझ्या जवळजवळ 2 वर्ष मी शाश्वत विकास, Paryavaran, लोकसंख्या यावरच त्या स्पर्धेतून अनेक स्पर्धेतून तयार झाले, यशस्वी पण झालेले आहेत. तर माझ्याकडे त्याच्यावर फार मोठं मटेरियल आहे, सध्या त्याच्यावर लिखाण पण करतो. तर मी फक्त आता गेल्या वर्षी म्हणजे 2026व्या बैठकीमध्ये भारताने काय भूमिका घेतली, कारण आपल्याला कळायला पाहिजे जगामध्ये काय चाललंय आणि आपला देश नेमका काय करतोय. तर भारताने एक भूमिका घेतली, त्याच्यामध्ये तीन त्यांनी निर्णय घेतले, तेवढंच फक्त मी सांगणार आहे. प्रत्येकाने वेगवेगळ्या मुद्द्यावर आपण बोलावं. ह्या मुद्दा मी इथं सांगतो जाणीवपूर्वक की प्रॅक्टिकली काय आहे, तिथं सगळं बिघडलेलं आहे आणि कॅन्सर सारखे आजार किंवा प्लॅस्टिक प्रदूषण असेल किंवा कचरा प्रदूषण असेल, पाणी प्रदूषण असेल, हवेतील प्रदूषण, विविध प्रदूषणातून होत आहे. त्याचं प्रमाण घरोघर खेड्यामध्ये सुद्धा आणि शेतात काम करणारा माणसाला सुद्धा जर प्रदूषण झालं, तर हे प्रदूषणाचे परिणाम आहेत, याची आपल्या सर्वांना जाणीव आहे, माहीत आहे. म्हणून भारताने या प्रदूषणावर एकंदरीत जागतिक तापमान वाढ रोखणे, प्रदूषण थांबवणे, पाणी प्रश्न सोडवणे यासाठी एकूण देशाच्या लेवलवर काय करायचं, तर तीन निर्णय घेतले. त्यातला एक निर्णय त्यांनी असा घेतला किंवा आपल्याला जो GDP आपल्या देशाचा त्याच्या 45% 45%पर्यंत आपण उत्सर्जन जे कार्बन उत्सर्जन जे होते आतापर्यंत ते 45%पर्यंत कमी करणे. म्हणजे आपण नेहमी दरवर्षी दोन आपल्या देशामध्ये कार्बन उत्सर्जन होतं, कार्बन म्हणजे उष्णता त्यामुळे वाढते, तर या कार्बन उत्सर्जनाचं प्रमाण 45% करणे, कुठपर्यंत 45% करणे, कधी करणे 2030 पर्यंत. त्यानंतरचा दुसरा निर्णय घेतला 2030 पर्यंत आपण जी ऊर्जा वापरतो, ऊर्जा विविध प्रकारची, तर ती जी ऊर्जा वापरतो ती ऊर्जा आपण जीवाश्म इंधनातून प्रामुख्याने वापरतो, जीवाश्म इंधन जास्त प्रमाणात वापरतो. तर हा जो वापर आहे हा 50% जीवाश्म व्यतिरिक्त गैरजीवाश्म साधनापासून ऊर्जा निर्माण करणे, म्हणजे त्यातून गरज या देशाची समाजाची भागवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आता तुम्हाला जीवाश्म इंधन माहिती आहे, जीवाश्म इंधन चर्चा आपण सर्व करतो की जीवाश्म इंधनामुळे होतो आपण खनिज संपत्ती, दगडी कोळसा असेल प्रामुख्याने, तर हा जो दगडी कोळसा आहे हा जीवाश्म इंधनामध्ये येतो. मग हा दगडी कोळसा किती दिवस पुरणार आहे आपल्याला, यातून आपल्याला ऊर्जा किती दिवस पुरणार आहे, हे संपत आहे. एक काळ आपल्याला यातून ऊर्जा मिळणारच नाही. म्हणून भारताने आता असं ठरवलं नाही, आता आपण गैर जीवाश्म इंधनाचा वापर करायचा. म्हणजे काय करायचं, तर समजा झाडं आहे, आपण आता ऊस घेतो, ऊसामधून आपण रस काढतो, त्यानंतर जे त्याचं जे वेस्टेज आहे त्याच्यामधून ऊर्जा निर्माण होते, तो एक प्रकार आहे, त्याला इथेनॉल आपण म्हणतो. आणि ते इथेनॉल वापरून पेट्रोलचा वापर न करता, डिझेलचा वापर न करता आपण इथेनॉलचा वापर करून आणि वनस्पतीतून तयार होणार इथेनॉल आणि त्यावर आधारित आपल्याला ऊर्जा निर्माण करता येते. दुसरा आपला प्रयोग आहे सौर ऊर्जा, सोलार. तर सौर ऊर्जा म्हणजे हा ज्या जागतिक तापमान वाढीचा जो परिणाम देशावर जगावर होतोय कितीच तापमान वाढीचा आहे त्याला यूज आपण करून त्याला आपल्या ऊर्जेमध्ये रूपांतरित करून त्यातून आपल्या गरजा भागवणे. त्यातून दोन फायदे होतील, एक तर तापमान वाढीला आपल्याला कंट्रोल करता येईल काही प्रमाणात आणि त्या तापमानाचा फायदा आपल्या ऊर्जेसाठी करता येईल. परंतु हा फार मोठा खर्चिक प्रयोग आहे, तरी सुद्धा देश या ठिकाणी प्रयत्न आपल्या ठिकाणी चाललेले आहेत. आणि 50% गैर जीवाश्म इंधनापासून 50% ऊर्जा कशी तयार होईल त्या अनुषंगाने प्रयत्न. त्यात आपण म्हणतो बाकी शासनाने इलेक्ट्रिक वाहनं वापरायचे. आता इलेक्ट्रिक वाहनाचा आधारे आपण ऊर्जाची बचत करतोय आपण, परंतु ती 100% नाही, कारण विद्युत निर्मितीला तरी आपल्याला ऊर्जा लागतेच आणि तिथं सुद्धा मग आपल्याला जीवाश्म इंधन वगैरे या सगळ्या गोष्टी वापरतात, म्हणून तिथं काही प्रमाणामध्ये ती बचत होते, 100% होत नाही. परंतु सोलार, सौर ऊर्जा आणि इथेनॉल सारखे ज्याला रिसायकलिंग होणार, वनस्पतीच्या पासून मिळणारे इथेनॉल जर तयार केले, पुन्हा पुन्हा आपल्याला रियूज करता येते, वनस्पती वाढवते, पुन्हा निर्माण करता येते आणि त्यातून इथेनॉल आणि मग ते इंधन म्हणून त्याचा वापर करणे. तर ह्या ज्या गोष्टी आहेत यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये याचे प्लॅन तयार करून आपण 2030 पर्यंत 50% गैर जीवाश्म इंधनाचा वापर करून आपण ऊर्जा तयार करू, अशा प्रकारचं अभिवचन देशाने त्या बैठकीमध्ये दिलं. आता त्याची पूर्तता आपल्याला होईल का नाही सांगता येत नाही, कारण 25 मध्ये 5 वर्षामध्ये आपण 50% जाऊ असं थोडं अवघड आहे, परंतु त्या दिशेने वाटचाल. आता इथं परत काय येतं, राजकारण येतं, वेगळ्या भूमिका येतात, परंतु प्रामाणिकपणे जर हे काम झालं तर काही प्रमाणात 50% नाही 30-40% पर्यंत जरी आपण गेलो तर बऱ्याच प्रमाणात हा प्रश्न सोडवला आपल्याला असं म्हणता येईल. कारण प्रश्न सगळ्यासमोर आहे, उपायाची तर गरज आहे, कृतीची गरज आहे. म्हणून भारताने हा या ठिकाणी दिलेला अभिवचन ते किती प्रमाणात पाळतील हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि तिसरा एक त्यांनी आश्वासन दिलेला आहे इथे, किंवा आम्ही हे सगळं करत असताना जे 2030 पर्यंत 2.5 ते 3 अब्ज टन कार्बन डायऑक्साईड, तर जागतिक तापमान वाढ कशामुळे होते? कार्बन उत्सर्जनामुळे. मग त्याचा अगोदर 25% पर्यंत कमी करणं तो एक भाग झाला, आणि परत इथं 2.5 ते 3 अब्ज टन कार्बन डायऑक्साईड किंवा कार्बन आपण म्हणतो त्याला, हे 2030 पर्यंत आपल्याला कमी करायचं 3 अब्ज टन. याचं उद्दिष्ट भारताने ठेवलं. मग त्यासाठी काय करणार तुम्ही? नुसतं बोलून चालत नाही. आता ते यांनी सांगितलं आता प्रास्ताविकमध्ये किंवा चांगला प्रयत्न आहे त्यांचा मॅडमच्या की शिवराईमध्ये झाडं लावणे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या बिया गोळा करून 10,000 झाडं त्यांनी असे लोकल लावले आणि बाकी हजार झाडं असतात त्याची अत्यंत चांगला उपक्रम आहे. शासन त्या पातळीवर काय करतं, विविध प्रकारची गायरान आहे ती जंगल तयार करते. म्हणून शासनाने कार्बन डायऑक्साईड शोषून घेणारे तेवढ्या क्षमतेची जंगल, तेवढ्या क्षमतेच्या वनराई तयार करायच्या. कारण काय की झाडं काय करतात, कार्बन डायऑक्साईड शोषण करतात, हे आपल्या सर्वांना माहिती. आणि ऑक्सिजन देतात. म्हणजे झाड किती उपयुक्त आहे माणसाला जगविण्याकरिता, ऑक्सिजन देतं आणि अपाय करणारं जे कार्बन डायऑक्साईड ते सुद्धा शोषण करून जातं त्याचं. म्हणजे झाड किती उपयुक्त आहे. आणि म्हणून झाडाची लागवड, वृक्षाची लागवड ही काही ठराविक प्रमाणात करून चालणार नाही, तर हे पूर्ण देशामध्ये जागतिक पातळीवर जशी झाली तशी देश पातळीवर, राज्य पातळीवर, अगदी तालुका पातळीवर, जिल्हा, तालुका, गाव आणि स्वतःच्या वैयक्तिक पातळीवर वेगवेगळ्या प्रकारच्या NGOच्या माध्यमातून जसा यांनी उपक्रम चालवला आहे, अशा विविध प्रकारच्या अशासकीय संस्था जी आपण त्यांना म्हणतो, स्वयंसेवी संस्था म्हणतो, NGO म्हणतो आपण, नॉन गव्हर्नमेंटच्या ज्या संस्था आहेत, तर यांनी जर त्या पातळीवर मोठ्या प्रमाणात जर हा प्रयोग केला आणि तुमच्या आमच्यासारख्याने गाडी विषय करतो की आता आपण चर्चा करतो, ठीक आहे, जागतिक पर्यावरणाचा उद्देशच काय दिनाचा की त्या निमित्ताने पर्यावरण प्रदूषण, पर्यावरणाचे होणारे समाजावर परिणाम आणि त्या अनुषंगाने काय उपाय करायला पाहिजे ती चर्चा व्हावी. परंतु माझं असं होतं की चर्चा आपण आपल्यात करतोय. ही चर्चा करत असताना आपल्या सर्वांना ज्याची जाणीव आहे, जाणीव असणारातच आपण चर्चा करायला. तर ही जाणीव, ही चर्चा कुठं व्हायला पाहिजे? ज्यांना जाणीव नाही, ज्याच्यामध्ये अवेअरनेस नाही, त्याच्यामध्ये आपल्यापैकी एकाने दोघांनी जाऊन ती चर्चा जर केली तर नको माहीत नसणाऱ्यांना ते जर माहीत झालं तर त्याची अंमलबजावणी करू शकतो. हा प्रयोग आपला असला पाहिजे, हा प्रयत्न आपला असला पाहिजे. ते मी सर्वांना बोलतो की तुम्हाला तर माहिती आहे, मी एक तासभर मी बोललो तर तुम्हाला 2 तास बोलणार आहे, तुम्ही एक तास बोललो, परंतु हे नॉलेज आपल्याला आहे. प्रत्यक्ष करणारी जी माणसं आहेत, विद्यार्थी असतील, आता शाळा शिक्षक आहेत सर्व समजा, यांनी समजा असं म्हणले की नाही आता जागतिक पर्यावरण दिनाचा विषय झाला, आज त्यांनी समजा काही विद्यार्थी आता सुट्टी झाल्यामुळे नाही किंवा त्यांचे काही शिक्षक काही गावातील हायस्कूल, तर तो मेसेज आपल्याला चांगल्या पद्धतीने त्यांच्यापर्यंत नेता आला असता. किंवा शाळा सुरू झाल्यानंतर पर्यावरणावर एखादा जर त्यांनी परिसंवाद ठेवला आणि तिथं जर शाळेतले विद्यार्थी जे की भविष्यातले नागरिक, देश आपल्या देशाचे भावी नागरिक आहेत, आपण म्हणू की त्यांच्या जीवावर देश उभा राहणार आहे, तर त्या भावी नागरिकांना आपल्याला खऱ्या अर्थाने घडवण्यासाठी जर तुम्ही आम्ही येऊन जर तास दोन तास नको माहीत नसलेले विषय त्यांच्या डोक्यात जर त्यांच्या लहानपणात जर घातले तर नक्की त्यांच्या डोक्यात बसू शकतात. आणि मोठ्या झाल्यानंतर मोठे काय नाही सर काहीतरी आले होते, ते येऊन काहीतरी बोलत होते आणि त्या ठिकाणी या ठिकाणी यायला आहे ते बोलले काहीतरी आणि त्याचबरोबर सावंत काकू काहीतरी म्हणत होत्या आणि आपलं ते करायला काय हरकत आहे, 100% नाही ते 10% त्या डोक्यात बसलं आणि 100 विद्यार्थ्यांपैकी 10 विद्यार्थ्यांनी जर त्या आणलं आणि अशा 10 कार्यक्रमामध्ये 10,000 100 होऊन अशा हजारो लोक जर त्या गावोगाव जर तयार झाले तर खऱ्या अर्थाने त्या कार्यक्रमाला आणि त्या आपल्या प्रयत्नाला ते यश मिळू शकतं. आणि म्हणून माझा नेहमी आग्रह तसा असतो की जेव्हा केव्हा बोलायला जातो तेव्हा म्हणतो की आपली चर्चा आपल्यात तर होतीच आहे, परंतु ही चर्चा आपल्यापेक्षा जर पलीकडे कुठं नेता आली आपल्याला, त्यासाठी आपल्याला जर बाकीच्यांनी सपोर्ट केला तर त्या आपल्या बोलण्याला आणि आपल्या ह्या कार्यक्रम घेण्याला खऱ्या अर्थाने अर्थ प्राप्त होईल. आणि म्हणून माझी आता ते सर नाही संबंधित आहे बाकीचे, तर त्यांना विनंती राहील की त्यांनी शाळा सुरू झाल्यानंतर अगदी जेव्हा संख्या भरपूर असते अशा वेळामध्ये एखादा कार्यक्रम, नाहीतर विविध कार्यक्रम शासन घ्याच म्हणते, म्हणून तुम्ही असा एखादा कार्यक्रम असे Paryavaran स्नेही असतील कोणी आमच्यापैकी कुणाला बोलवलं तर आम्ही निश्चित मुलांना समजेल अशा पद्धतीने तो विषय त्यांच्या मनामध्ये नक्की रुजवण्याचा प्रयत्न करू आणि तो विषय त्यांच्यापर्यंत गेला तर भावी काळामध्ये त्याचा निश्चित फायदा होईल. आणि म्हणून मला वेळेचं भान बोलता बोलता 10-15 मिनिट झाले. आता प्राध्यापक म्हणल्यानंतर 50 मिनिट पुरतच नाही. एकदा काय झालं, मला असं म्हटले एकच मिनिटात मी संपवतो, माझा विषय आहे ते गोष्ट सांगितलं. मला म्हणजे प्राध्यापक.